सगळ्याच घटकांनी, कारण आम्ही सुरुवात केली तर ती आपण वसमतला अगोदर महायुतीची बैठक घेतली नाही, तर ती आपण आपल्या येळी फाट्यावर घेतली आणि आपल्या सगळ्याच मंडळींना त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तिथं पाठिंबा देण्याचं काम केलं. मिलिंद भाऊ, आमच्याहीपेक्षा आपल्याहीपेक्षा शिंदे गटाची सगळीच मंडळी आम्हाला त्या दिवशी म्हणले की बाबा आता आम्ही निवडणूक आम्ही आमच्या हातात घेणार आहेत आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली. नाहीतर आपल्या वसमत मतदारसंघामध्ये माणूस तीनशे मतांना येते, मग साडेतीनशे मतांना येते, लय जोर लावला आम्ही अंकुशराव तर सत्तावीसशे मतांना येते, आणि लय जोरात जर झाली मग अंकुशरावनं जोर लावला की मग पुन्हा पाच हजारानं मुंदडा साहेब, त्याच्यानंतर पुन्हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लावला की साडेआठ हजारानं, पण आता आम्ही सगळ्यांना लावल्यामुळं एकोणतीस हजारापर्यंत पोहोचलो. आणि एक लाखाच्या वरी मतदान आपल्या मतदारसंघामध्ये पडलं नव्हतं. तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं
अठ्ठावीस हजार एकदा आमदार निवडून आला, अठ्ठावीस हजार आपल्या वसमतचा अगोदरच्या काळात.
सगळ्यात मोठ्या प्रमाणावर एक लाखापेक्षाही वरील यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांचा हात आहे. सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांनी जिथं कमी जास्त प्रमाणावर असेल पण मागच्या चाळीस दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मेहनत करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आपण काय काम केलं काय नाही याचा लेखाजोखा आपण आज मांडायचे दिवस नाहीत, पण कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं त्या मंडळीनं बघितलं असेल की औंढा तालुक्यामध्ये जी प्रमुख मंडळी आहे ती प्रमुख मंडळी त्यांच्या बाजूने कमी जास्त प्रमाणात असेल, पण आमच्या वसमत तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास सामान्य कार्यकर्त्याला झाला. कारण आपण बघितलं असेल की गावातले सगळे प्रमुख माणसं, तालुक्यावरले प्रमुख माणसं सगळे त्यांच्या बाजूने होते. मग आपला एखादा माणूस समजा तिथं काम करू लागला की त्याला लगेच सुरू झालं, तो ऊस कसा जातोय, तो भाऊ कारखान्यावर कर्मचारी आहे, तो भाऊ कुठं बाहेर जिल्ह्यात कर्मचारी आहे, तो ट्रॅक्टरच कसं लागतंय, मग ऊसच जाईना गेल्यावर तुला जागेवर फेकून द्यावं लागेल, अशा पद्धतीनं लोकांना धमक्या देण्याचं काम चालू केलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाही दिलेली आणि त्यांनी जी घटना दिलेली त्या घटनेचा लोकांना उपयोग केला आणि त्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून आणायचं काम केलं आणि कुठल्याही त्यांच्या दबावाला बळी पडायचं काम केलेलं नाही. आणि आपण फक्त प्रेमावर निवडणूक लढवली, पण त्यांनी सगळ्या गोष्टी वापरून निवडणूक लढवण्याचं काम केलं. आज मला तेच कळलं गेलं की आमचं जुनी राष्ट्रवादी राजा भाऊ ती सगळे म्हणू लागले की आता संजू भाऊनं सांगितलं किंवा माथा सर्कलमध्ये ही परिस्थिती होणार, उकळीमध्ये ही होणार, शिंदे पागड्यामध्ये ही होणार, त्याच्यानं मतामतामध्ये ध्रुवीकरण, माणसा माणसामध्ये ध्रुवीकरण करण्याचा विचार आणि समाजा समाजामध्ये तिथं फूट पाडण्याचा विचार त्यांच्या माध्यमातून झाला. ही एक उमेदवाराची माणसं मराठा समाजाचा माणूस दिसतंय की म्हणून तुतारीला मतदान करतो. तेच कार्यकर्ते दुसऱ्या गावात गेले, कोणी ओबीसी समाजाचा घटक भेटला त्याला म्हणलं नाही नाही आपल्या महाराजाला करा. आणि म्हणलं मला कळना झाले की बाबा हे, आणि काय समजा एस सी समाजाची माणसं आपल्याला मतदान करणार आहेत त्याला म्हणायचं वंचितला करा. म्हणजे एकाच पक्षाचं माणूस तिन्ही एकाच पक्षाचे कार्यकर्ते तीन पक्षाचा प्रचार करू लागले आणि आपले कार्यकर्ते होते महायुतीचे ते फक्त घड्याळाचा प्रचार करू लागले.
त्या माणसांनी अपक्ष उमेदवार त्यांनीच उभं केले, अजून जे काही दो-, दुसरे दोन तीन उमेदवार होते त्यांनीच उभे केले. मला निवडणुकीच्या आधी काही जणांनी सांगितलं तुम्ही या या विशिष्ट समाजाचा उमेदवार उभा करा. मी म्हणलं सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण निवडून येणं हे लय महत्वाचं असतं, त्यामुळे मी कुणालाच उभं करणार नाही, मी मोज उभं राहणार. आणि त्या पद्धतीने, कारण आपला विश्वास लोकांवर पाहिजे, लोकांचा विश्वास आपल्यावर पाहिजे, कार्यकर्त्याचा विश्वास आपल्यावर पाहिजे, त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. आज फक्त आभाराची गोष्ट आहे, त्यामध्ये औंढा तालुक्यातील मंडळींना आपले सगळेला सगळे सर्कल असतील, उखळी असन, माथा असन, शिरड शहापूर असन, त्याच्यानंतर आपलं पुरजळ असन, त्याच्यानंतर आपलं शिरड शहापूर असन, जवळा बाजार असन आणि आपलं जलाल धाबा अर्ध सर्कल असन, आपलं राठोड मामा आहे, आसोल्याची कंपनी आलेली, आसोला पंचायत समिती गणत ना, या विभागातून खूप मोठ्या प्रमाणावर तिथं मताधिक्य देण्याचं काम त्या माध्यमातून केलेले. आणि आता तुम्ही बघितली असेल परिस्थिती की त्या राजकीय लोकांचं काम कोणत्या पद्धतीने करायचं असतंय, तर त्या माणसा मी शेवटच्या घटकापर्यंत सुभाषदादा प्रत्येक समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न केलाय. मी भेदभाव केला नाही, फक्त काही गोष्टीमध्ये निवास पाटील आपलं फक्त त्या दिवशी मी क्लिअरिफिकेशन केलं आणि सगळ्यात आधी यांना समजून सांगितल्यानंतर या सगळ्या गोष्टी लोकांना पटल्या. मग आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो. आज पुढे आपल्याला आता विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेमध्ये आपल्याला आपल्या महायुतीच्या सगळ्या घटकांना आपल्यासोबत काम करण्याचा प्रयत्न केला. पुढे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याची भूमिका काय असली पाहिजे, तर त्यांनी आपल्याला ज्यांनी मदत केली त्यांना सुद्धा तिथं मान सन्मान देणं, प्रतिष्ठा देण्याचं काम आपल्या मार्फत केलं पाहिजे. कारण नाही नाही हे आपलंच मतदान आहे राष्ट्रवादीवाल्याचं, यायनं काहीच केलं नाही, यायनं मग केलं असतं तर आपल्याला इतकं पडत होतं तितकं पडत होतं, या गोष्टी करण्यापेक्षा, कारण निवडणुका ज्या असतात त्या पुढच्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या बाकीच्या निवडणुका ज्या आहेत ते आता वरून जसं जसं ठरेल त्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करू. पण आपल्या मतदारसंघामध्ये आपण सगळ्या तिन्ही महायुतीच्या घटकाला सोबत घेऊन चालण्याचं काम केलं पाहिजे. कारण एखाद्या वेळेस पंचायत समिती आपल्याला भेटेल, जिल्हा परिषद त्याला भेटेल, जिल्हा परिषद आपल्याला भेटली तर पंचायत समिती याला भेटेल. आणि सामूहिक ताकदीनं समजा जर आपण काम केलं, आपल्याला वरी तर गव्हर्नमेंटमध्ये काम करायचंय, मग ते निधी जे आणायचे आपल्या गावामधल्या ग्रामपंचायतला तिथं टाकायचे, आपल्या गावातले रस्ते करायचे, आपल्या गावातले पूल करायचे, आपल्या इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह करायचंय किंवा अजून काही आपल्याला जे काही ग्रामीण विकासाची कामं असतात ती करायची असली तर तिन्ही पक्षाची माणसं वर बसलेली, मग आता त्यांच्याकडून सगळ्याकडून आपल्याला निधी आणावा लागणार ना, तर ते आणल्यानंतर त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्याला सगळ्याला घेऊन या घटकांना घेऊन चालण्याचं काम त्या माध्यमातून करावं लागेल. आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न आपण आपल्या मतदारसंघातून करून कोण्याही माणसाला आपल्या बाबतीमध्ये तक्रार नाही राहणार या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही आम्ही सगळ्यांनी आता लोकांनी सगळ्यांचे मन जपायचं काम त्या बाबतीमध्ये आपल्याला करावं लागेल. आज मी आपण बघत असताना की निवडून आल्यानंतर निवडून खूप जण येतात, डॉक्टर साहेब आपले मुलगा साहेब तुम्ही पाच चार वर्ष निवडून आणलं, पण फक्त ती एकदाच सत्तेत होती, आपण दोनदा निवडून आलो, कसं का होईना सत्तेत आलो आपण.
त्यामुळे सत्तेत असल्यावर खूप फरक पडते, नाहीतर जिल्हा परिषद सदस्याच्या पलीकडे आमदारकीचं काम आहे. दोन अडीचशे गावं असतात, ते म्हणतात आमच्या गावात काय पडत, त्याला सांगता येते का आम्हाला बाबा सत्ता नाही आपली. उमेश भाऊ सांगता येते का असं? ते म्हणते तुला मी मतदान केलं, तू काय करायचं ते कर, आमच्या गावात निधी नाही, पण आमचं हे काम आहे ते करावं लागणार तुम्हाला. त्यामुळं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण जे करायलो ते सामान्य लोकांच्या हितासाठीचे काम आहे. आता ज्यांनी सांगितलं आपल्याला की या विभागातील जवळा बाजार असन, जवळा बाजारपासून आपलं जे पोट्याचा बंधारा असन, त्याच्यानंतर परळी दसरथे असन, पिंपळगाव कुठे असन, या तिन्ही बंधाऱ्याचे आता भूमिपूजन झाले, कामं त्या बाबतीमध्ये सुरू झाली. पण आपल्याला पुढच्या